धानोरा रोडचा रस्ता होत कस का नाही? अरे धानोरा रोडचा रस्ता, धानोरा रोडचा रस्ता होत कस का नाही? अरे या प्रशासनाचं करायचं काय? अरे या निगरगट्ट प्रशासनाचं करायचं काय? अरे रोडचा रस्ता होत कस का नाही? अरे होत कस का नाही? धानोरा रोडचा रस्ता, अरे रोडचा रस्ता, अरे आमच्या हक्काचा रस्ता, अरे आमचा रस्ता.
मागणी म्हणजे या छोट्या छोट्या गोष्टीसाठी आम्हाला जर आमरण उपोषण करावं लागत असेल तर प्रशासनाला काय म्हणायला पाहिजे? गेल्या पाच ते सात वर्षापासून आमचा हा रस्ता डुकरासारखा आम्ही त्या रस्त्यावरून वागतोय. इतके आमरण उपोषण केले, उपोषण केले, निवेदनं दिले, कलेक्टर ऑफिसला दिले, नगर परिषदला दिले, पण आणखी प्रशासनानं दखल घेतलेली नाही आहे आणि त्यासाठी आमरण उपोषण करावं लागतंय. म्हणजे काय करायला पाहिजे आणखी याच्यापुढे?
सध्या पत्रकारच तुमच्या बाजूने उपोषणाला बसलेले आहेत. काय काय तिथल्या सध्याच्या समस्या आहेत?
सध्याच्या समस्या म्हणजे त्या रोडनं आम्हाला चालायला सुद्धा येत नाही, गाडीवर तर सोडा, चालायला सुद्धा येत नाही. आणि पत्रकार जर उपोषणाला बसले असतील मग याच्या पुढे काय म्हणायला पाहिजे? सगळं आम्ही करून बसलोय, सगळं थक करून थकलोय.
आता काय अपेक्षा आहे शासनाकडून?
पंचायत समिती म्हणते नगर परिषद, नगर परिषद म्हणते जिल्हा परिषद, सगळीकडे नुसतं फिरवा फिरवीचे कामं चालू आहेत. आम्हाला फक्त धानोरा रोड रोड सिमेंट कॉन्क्रीट करून आणि त्याचं रुंदीकरण जे ठरलेलं आहे अगोदर त्यानुसार आम्हाला रस्ता करून पाहिजे.
प्रशासनाला धानोरा रोडचे व्यापारी, बाजूच्या गावातील लोक सर्वांचा सपोर्ट आहे, तरी पण प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि या रोडवरती minimum L K G U K जीपासून ते दहावीपर्यंत शाळा आहेत. त्या शाळेमध्ये विद्यार्थ्यांना जाण्या येण्यासाठी खूप त्रास होत आहे. तरी पण ह्या प्रशासनाने याकडे जर एखाद्या विद्यार्थ्याचा जीव जर गेला तर याला जबाबदार कोण राहील? पूर्णपणे आम्ही तर सांगणार धानोरा रोडच्या अ, सगळ्या व्यापाऱ्यांचा आमचा सर्व सर्व या अ, प- प्रशा उपोषण उपोषणाला पाठिंबा आहे. तरी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष न करता लवकरात लवकर याचा निकाल लावून प्र- रोड करण्याचं प्रशासनाने मनावर घ्यावं.
या भाऊ, नाव सांग.
हे आम्ही सर्व धानोरा रोडचे व्यापारी माणूस अ, मागील पाच ते सहा वर्षापासून आम्ही या रस्त्यासाठी झटतो आहोत. प्रत्येक ठिकाणी आम्ही अ, पाठपुरावा केलेला आहे. कलेक्टर असो, सी ओ असो, संबंधित अ, राजकारणी नेते असो, प्रत्येकांना आम्ही आतापर्यंत परिपूर्ण पाठपुरावा करीत आलेलो आहे. पण कशात घोडं अडतंय हे आम्हाला आणखीही कळालेलं नाही आहे. वर्क ऑर्डर निघते, कामाला सुरुवात होते, पण काम सुरू होत नाही आहे. ह्याच्या मागचं काय गणित आहे हे आम्हाला काय माहिती नाही. आमच्या रोडला सगळ्यात जास्त, बीडमधील सगळ्यात जास्त शाळा, वसतिगृह आणि हॉस्पिटल्स आमच्या रोडला आहेत.
पण तिथं कसलीच प्रकारची सुविधा नगर परिषद किंवा बाकी शासकीय माध्यमातून दिली जात नाही आहे. तिथं धानोर रोडला नगर रोडपासून पालवण चौकापर्यंत तुम्ही कोणत्याही प्रशासनाच्या अधिकाऱ्याला येऊन दाख ब- बघा म्हणावं की किती प्रकारचे किती मोठ्या मोठ्याले खड्डे पडलेले आहेत. ह्या खड्ड्यामुळं कितीतरी प्रकारचे आतापर्यंत अ, अपघात झालेले आहेत आणि बऱ्याच ठिकाणी गंभीर अ, परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळं या ठिकाणचा रस्ता होणं हा फार गरजेचा आहे. हे वारंवार आम्ही प्रशासनाला सांगत आलेलो आहोत, तरीही त्याच्याकडं पूर्णतः कशा प्रकारची डोळे झाकवते याची काही आम्हाला काही संत्र आयडिया नाही आहे. पण आज आम्ही आम्ही पण आता आमच्या ह्याच्यावर उतरलेलो आहोत. जोपर्यंत रस्ता नीट होत नाही, जोपर्यंत रस्ता व्यवस्थित होत नाही, तोपर्यंत आमचं आमरण उपोषण असंच चालू राहणार आहे. धन्यवाद.
नाव.